एक आशावाद आहे, कामगार आहे मी तळपती तलवार आहे असं सांगणारे नारायण सुर्वे हे सुद्धा असं सांगत होते की सारस्वतानं थोडासा गुन्हा करणार आहे असं म्हणत त्यांनी इतका मोठा गुन्हा केला की एक संपूर्ण कामगार चळवळ लेखकांची, साहित्यिकांची त्यांच्या या सगळ्या शब्दांच्या जोरावर उभी राहिली आणि त्यातून निर्माण झालेले अनेक कवी जे प्रत्यक्ष कामामध्ये असतात पण ते त्याचवेळी कविता म्हणत असतात. यानंतर मी विनंती करणार आहे मंगेश सावंत यांना की त्यांनी आपली कविता सादर करावी. मंगेश सावंत परत एकदा या सगळ्या स्पर्धेमधले विजेते कवी आहेत आणि उत्तम सादरीकरण कसं असावं कवितेचं त्याचा उत्तम नमुना म्हणजे आमचे मंगेश सावंत आहेत. ऐकूया मंगेश सावंत यांना.
नमस्कार. महाराष्ट्र कल्याण मंडळाचा मी खरंच आभारी आहे की सर ह्या मंडळाच्या ह्या इमारतीच्या मागे जी शाळा आहे त्या शाळेचा मी विद्यार्थी, विकास हायस्कूलचा. पंच्याण्णव पर्यंत विक्रोळीत राहिलो आणि तीस वर्षांनी केवळ आपल्यामुळे पुन्हा या भूमीत मला काहीतरी सादर करायला मिळतंय, याबद्दल धन्यवाद. आणि विक्रोळी माझी आहे आणि ही मंडळी देखील माझीच आहेत. कनवानगरमध्ये राहायचो मी. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मंदिर. हल्लीच म्हणे अयोध्येत श्रीरामाचं एक मंदिर झालंय. हल्लीच म्हणे अयोध्येत श्रीरामाचं एक मंदिर झालंय. ऐकलंय अतिभव्य असं मंदिर खूप सुंदर बांधलंय. ऐकलंय अतिभव्य असं मंदिर खूप सुंदर बांधलंय. अरे विठुराया, इतक्या वेळा आलो रे तुझ्या मंदिरात, तुझं मंदिर आठवतच नाही. अरे विठुराया, इतक्या वेळा आलो रे पंढरीला, तुझं मंदिर आठवतच नाही. तिथं तुझ्या दर्शनाचीच रे आस, बाकी ध्यानी मनी काही नाही. माहीतच नाही रे विठ्ठला, माहीतच नाही रे विठ्ठला, तुझ्या मंदिरात पायाखाली गुळगुळीत दगड आहे की संगमरवरी फरशी. माहीतच नाही रे विठ्ठला, तुझ्या मंदिरात पायाखाली गुळगुळीत दगड आहे की संगमरवरी फरशी. या श्रीमंती पुढे, या भपक्या पुढे तुझ्या दर्शनाचीच होते नेहमी सरशी, होते नेहमी सरशी. पंढरीनाथा, फक्त तुला भेटायला भक्त सारे पंढरपुरात येतात. पंढरीनाथा, फक्त तुला भेटायला भक्त सारे पंढरपुरात येतात. राम मंदिर पाहण्यासाठी पर्यटक बनून अयोध्येला जातात, पर्यटक बनून अयोध्येला जातात.
माऊली रामदर्शनाची ओढ मलाही आहे रे अनिवार, माऊली रामदर्शनाची ओढ मलाही आहे रे अनिवार, पण रामापेक्षा त्याच्या मंदिराचेच कौतुक होते फार, त्याच्या मंदिराचेच कौतुक होते फार. काळाचा महिमाच आहे रे असा अजब अपरंपार, काळाचा महिमाच आहे रे असा अजब अपरंपार. देव राहतो बाजूला त्याच्या पुजाऱ्याचेच नखरे हजार, त्याच्या पुजाऱ्याचेच नखरे हजार. मनातलं सांगतो पांडुरंगा, मनातलं सांगतो पांडुरंगा, मंदिर इतकंही भव्य नसावं. मनातलं सांगतो पांडुरंगा, मंदिर इतकंही भव्य नसावं. मंदिरात जाताना भक्तांना देवाचं अस्तित्वही परक भासावं, देवाचं अस्तित्वही परक भासावं. धन्यवाद. एकच कविता की आणखी एकच? धन्यवाद.
चला मंगेश सावंतजी, आपलं खूप खूप आभार. फार सुंदर असा एक विचार कवितेतून आपण मांडलेला आहे आणि फार सुंदर सादरीकरण.